नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आहे कालचा, जेव्हा मी साखरपुड्याचे फोटो शेअर केले होते का, त्या दिवशी दिवसभर मी फुल म्हणजे बिझी म्हणजे बिझीच होते. कालच्या दिवशी बिशी असते आपली, बिशीला एक तास दोन तास गेला. परत बिशीच्या निमित्ताने आम्ही असं गप्पाटप्पा मारत असतो, तर त्यामुळे अगदी रिलॅक्स गप्पाटप्पा मारून घरी आले. घरी आल्यानंतर तर एका ठिकाणी लग्न आहे, अगदी भावकीतलं जवळच आपल्या घर आहे. तर बांगड्याचा कार्यक्रम करून आले. आधी बांगड्या झाल्यानंतर परत घरी आले. परत घरी दळणं वगैरे मला दळायचे होते, तसंच बाहेर पाऊस वगैरे होता आणि परत हळदी कुंकवाला बोलण्यात आलं. तर मला वाटतंय संध्याकाळचे सहा साडेसहा वाजले होते. तर पाहुण्यांनी आणलेला हा गारवा असतो, बापरे किती गारवा आणलेला. जसं की बघा रव्याचे लाडू, करंजा, परत गोडपुरी होती, बाजरीची भाकरी होती, मटकीची उसळ होती, परत रव्याचे लाडू भरपूर. तेथून आल्यानंतर घरी मी ढोकळा बनवला, कारण की संध्याकाळचे सात वाजले होते. संध्याकाळची थोडीशी सगळ्यांना भूक लागलेली होती. तर मी ताक बनवलं होतं ना ब्रेड लोणी खाण्यासाठी, ताक मी तसंच फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. तर ताकामधला ढोकळा अप्रतिम होतो, ताईची पद्धत, त्या पद्धतीने मी ढोकळा बनवायला लागले. आता माझी जुनी इन्स्टंट जो ढोकळा होता तो मी पूर्ण विसरून गेले. अशा पद्धतीने खूप छान जाळीदार सॉफ्ट असा ढोकळा लागतो. जसं की सईपरला अजिबात ढोकळा आवडत नव्हता, ढोकळा म्हटलं तरी पण ते येत नव्हते आज किचनमध्ये खायला. आता दोघीचे सुद्धा भांडणं लागतात आणि ह्यांना तर इतकं आवडलं ना हा ढोकळा. तर खूप साधी सोपी पद्धत आहे, तुम्हाला मी आधी शेअर केलेली होती आणि कोणीही करू शकेल आणि काहीच सामान लागत नाही, कुठलंच इनो सुद्धा लागत नाही. घरगुती सोडा, ताक असेल तर ताक, दही असेल तर दही, मीठ आणि बेसन, बास, बाकीचं काही सुद्धा लागत नाही. तर संध्याकाळचे सात सव्वा सात वाजले होते. स्वयंपाकाच्या अगोदर गरम गरम असा स्पंजी ढोकळा केला, तर अगदी लवचिक कापसासारखा मऊसूत. आणि जेव्हा आपल्या हातून एखादी रेसिपी झालेली असते आणि ते सक्सेस झाली असेल तर खरंच खूप आनंद होतो खाण्यामध्ये. आणि ते पटकन जर संपला तेव्हा तर खूप आनंद होतो. भलं आपल्या वाटणीला येऊ अगर न येऊ, पण सगळ्यांना आवडणं हे अगदी महत्त्वाचं आहे. सई नंबरला येऊन बसले, आई तुझं कधी होणार ग, असं तिचं चाललेलं होतं. कारण की जो तडका बसला होता इतका जबरदस्त बसला ढोकळ्याला, तर त्या वासानं सईपरीला अजिबात पेशन्स राहत नव्हते. तसंच स्वयंपाकाची तयारी सुद्धा मला.
नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळीकडेच पाऊस पडत आहे, तर आपण खरंच खूप नशीब होणे की मी खेड्यात राहते, तर नदीच्या ठिकाणी राहत नाही. बघा पुण्या मुंबईमध्ये जसं की बघा जमिनीचा काही काही दूरवर संबंध येतच नाही, सगळीकडे खडक खडक आणि स-, सिमेंटचे रस्ते. तर सिमेंटच्या रस्त्यावरचं पाणी जावं तरी कुठं, मग ते काय होतं, तुंबतं, तुंबून सगळं शहरात पाणीच पाणी साठतं. आणि आतल्या आत नद्या आहेत ना, मग नदी परत ते तुंबलेलं पाणी सगळं मिळून पूर आलंय. खरंच त्यांची खूप बिकट अशी परिस्थिती आहे बरं का. तर आपण लकी म्हणायचं, खेडेगावात भरपूर अशी म्हणजे जागा असते, जमीन असते, तर बरेच असं पेस असते, म्हणजे पाणी आटायला म्हणा जायला म्हणा, तर आपण खरंच खूप लकी आहोत. तर आपल्या इकडे पण झिरमट झिरमट पाऊस चालू आहे. सकाळचं सगळं स्वयंपाक आवरलंय. जसं की बघा आमच्या जेवणासाठी अख्खं मसूर बनवलंय.
अख्खा मसूर बनवले आणि सई परीसाठी टमॅटोची चटणी डब्याला बनवले. चटणी ठेवले ड चपातीच्या डब्यात वाटीत काढून आणि भांडे घासायचे राहिले तर भांडे जमा करून ठेवले. म्हटलं परी सईला घालवावं, कारण की आज परला आपल्या घालायचे काष्ट साडी. तर त्यांच्या शाळेत आज काय पारंपरिक वेशभूषा काय तर त्यांनी कार्यक्रम ठेवले. जसं की बघा, कोण शेतकरी, कोण डॉक्टर, कोण इंजिनियर, तर कोणाला शिक्षक व्हायचं असेल तर शिक्षक व्हा, असं रात्रीच अचानक दहा साडेदहा वाजता मेसेज पडला. त्यामुळं गोंधळून गेले मी, नक्की काय करावं. तर परला मी म्हटलं पावसाचं वातावरण आहे, सुटेबल छान असं इंजिनियर किंवा डॉक्टर, तर नाही म्हणते साडीच घालायचे. इथं आम्हाला ड्रेस घाला वाटते, ह्यांना साडी घाला असं वाटते. फक्त दूध तापवायचं राहिलंय. नॉर्मल स्टेजवरती आल्यानंतर दूध तापवते. फ्रीजमधून काढल्या काढल्या गार असतं, सकाळीच काढले मी सहा वाजता, पण बाहेरचे गारवा त्यामुळं फ्रीज आपलं भरपूर कुलिंग होते. उन्हात इतकं होत नाही बघा, पाणी इतकं म्हणजे ते गार झाले दूध. नॉर्मल स्टेजला आलं की मी दूध तापून घेते. घाई घाई करून दूध तापून घ्यायचं नाही, मी नेहमी सांगते. गॅसचा अपयोग वा म्हणजे वापर होतो, त्यामुळं गॅसची बचत करायचं असेल तर गार झाल्यानंतरच करून घ्यायचं. आणि इतकं आपल्याला काही दूध अर्जंट लागणार नाही. चला परला मला साडी घालायची आहे, काय काय तयारी करून घ्यायची ते आधी तयारी करून घेते. साडी ही काढून घेतले, साडी ही ते आणि असं काय गजरे वगैरे, तर हा घालणार मी गजरा. पण ऑलरेडी असं पिना वगैरे काढून ठेवले.
आपल्या परिचय शाळेत ना सलग दोन तीन दिवस काहीतरी कार्यक्रम राबवण्यात येणार आहे. मला वाटतं प्रत्येक शाळेत असं राबवत आहे असं वाटते मला. जसं की बघा आज शेतकरी, डॉक्टर, इंजिनियर काही व्हा पण वेशभूषेत व्हा. जसं की बघा कुठलं क्रांतिकारक वगैरे असेल तर अशा पण वेशभूषेत या. पण परीला आवडती साडी, तर तिला नुसतं निमित्त पाहिजेल असते. तर तेही मला म्हणाले की आई मला साधी साडी नको, शिक्षक नकोय मला ना, शेतकरीच व्हायचंय तर काष्टाच घालायचा आहे. तिचा हट्ट होता. रात्री एक तर खूप उशिरा सरांचा मेसेज आला, तिथून मी तयारी केली. इतकं गडबड गडबड झाली होती ना सकाळपासून, काय सांगू. आणि भरपूर असं गडबड उठलं होतं. आधी डबे वगैरे त्यांचे करून घेतले, भरून घेतले, खाणं पिणं सगळ्यांचं झालं, कपडे धुवून घेतले, फक्त राहिले ती भांडी वगैरे असं नॉर्मल राहिलं होतं. तर हे एक बरं झालंय. तर आजकाल यूट्यूबच्या सहाय्याने ना कोणी काही शिकू शकतं. जसं की बघा जेव्हा सई लहान होती त्यावेळेस माझ्याकडं तयार काष्टा साडी होती, त्यामुळे मला इतका प्रॉब्लेम आला नाही. आणि दुसरी गोष्ट, सई जेव्हा तिसरीला गेली, तिसरी आणि चौथी दोन वर्ष लॉकडाऊनमध्ये गेले, त्यामुळे तिचं इतकं मला म्हणजे करता आलं नाही. जसं की बघा आता परीचं सारखं काहीतरी काही कार्यक्रम असतात, जेवढंच परीनं हट्ट केले तितकं सईनं हट्ट केला नाही. कारण की ही जी किरकिरी आहे, जसं की साडी नेसवा किंवा तयार करून पाठवा, हे फक्त पाचवीच्या आतच म्हणजे चौथीपर्यंतच असतं. आणि परी आहे आपली हट्टी, तर काय का ना परीच्या नादाने मला काष्टी साडी काष्टा साडी नेसवायला अगदी परफेक्ट असं जमायला लागले. कितीही गडबड असू द्या, कितीही मोठी साडी असू द्या, काही प्रॉब्लेम येत नाही, पटकन असं नेसवता येते. आणि परीला ब्लाऊज हा शिवलेला आहे का, हा परीचा नाहीच मुळात, तर सईचा आहे. सईचा घालून ती म्हणजे जाते, बरोबर बसतोय. सईची पण शाळा आहे, तर तिचं काय नाही, युनिफॉर्म घालूनच बोलवलं होतं. तर सईची तयारी सईच करते, तर इथं परीची तयारी मी करते.
बाहेर पण इतकं म्हणजे धड मोठा पण पाऊस पडत नाही, छोटा पण पाऊस पडत नाही, थोडंसं त्रासदायकच वातावरण आहे. आणि तुम्ही जे मी माझ्या साखरपुड्याचे फोटो टाकलेले होते तुम्ही सर्वांनी इतकं छान भरभरून प्रतिसाद दिला, बघितला, छान छान कमेंट केलेत, तर खूप छान वाटलं बरं का. आणि त्या आठवणीत मी पण रमून गेले, माझ्याबरोबर हे सुद्धा रमून गेले, भारी वाटलं. आणि आमच्या दोघांबरोबर सई परी सुद्धा परत एकदा सगळ्यांनी अल्बम काढून घरातला बघितला, तो अशी होती तशी होती, सगळे असे तसे. तर जुना कलर नवा कलर घराचा असते की आता सोलापूरचं कलरचं घराचं कसं थोडं थोडं निघू लागले, त्यावेळेस थोडंसं कलर वगैरे दिलेलं होतं. तर अशा पद्धतीनं मी परला साडी घातले. पण तिचं काय म्हणणं होतं की पायाच्या साईडला पण थोडंसं पिनअप करून घे, जेणेकरून फिटिंग असं यायला पाहिजे की तयार साडी आहे असं वाटायला पाहिजे. आजकाल मुलांना इतकं कळतं, जितकं आपल्याला कळत नाही तितकं. आणि एवढं मात्र आहे, तिचं तिचं हेअरस्टाईल करायला शिकली, फक्त मी थोडंसं काय असेल ते ॲडजस्ट करून घेते. तर आता परीचे केस छोटे आहेत, थोडंसं माटी बघून निघतात, पण मी राहू दे म्हटलेली. पण ही पोरगी काय सांगू तुम्हाला, पिनअप करून करून सगळं केस आहे असं ती करून टाकली. आणि हे एक बरं आहे, कपाट जेव्हा आवरलं होतं तिचा तिचा हिचा हिचा वेगळा कप्पा केला होता, त्यामुळं लगेच पटकन कुठलंही साहित्य जर घ्यायला गेलं, हात घातलं की मिळतं. जसं की परीचं ठेवणं खरं सांगू का खूप छान आहे. तिचे तिचे डबे वेगळे, दीदीला तिचे डबे वेगळे, क्लिपांचे म्हणा किंवा काही असो, रबर बँड असो किंवा अंगठ्या असो, बांगड्या असो, खूप छान असं ठेवते. बघा इकडं तिकडचे जेव्हा मी बांगड्या, आता भावकीचं गाव आहे म्हटल्यानंतर बांगड्या भरायचे भरपूर असं सीझनमध्ये असतं लग्नाच्या. मग जेव्हा केव्हा सई किंवा परी माझ्या बरोबर येतात त्यावेळेस त्यांच्या मापाच्या बांगड्या मी घेऊन येते किंवा ते घालतात. तर त्या बांगड्या तुम्हाला सांगते घरी येऊन हाय असं ठेवतात. तर अशा गॅदरिंगच्या वेळेस साडी वगैरे घालतात ना, त्यावेळेस त्यांना खूप असं उपयोगाचं पडतंय. आणि अशा वेळेस मुलं पटकन आपलं आपलं घालून मोकळं होतात. जसं की बघा हे गुलाबाचं फुल मला लक्षातच नव्हतं, कुठं ठेवले काय ठेवले, पोरं बरोबर तिथलं तिथं काढून आहे, हिथं लाव तिथं लाव, त्यांचं त्यांचं चालू असते. आपलं काम जेवढं आपल्याला येतंय तेवढं करायचं, जे काय येत नाही ते त्यांचं तेच ॲडजस्ट करत असतात. जसं की सई पण खूप सांगते बरं का की आई असं कर तसं कर, एरवी सईच मेकअप करत असते कधीही बघत मी, पण सईला पण
तर हिचं काय तर काय चालू आहे आणि सईचं काय तर तर सईच्या शाळेमध्ये <laughs> पिशवी बनवायला शिकवायचे. आईने का हे केलं आयडिया, आणि टोपी टोपीला उसवले, उसवल्यावर डायरेक्टली पिशवी झाले.
पिशवीच बनवून दिली आता. पण आता ती काढ
पण तुला डायरेक्ट पिशवी नको आहे का?
नको आहे. मग दुसरी दे ना त्याला, असं घड्या पडल्या त्या काही इस्त्री करून
<laughs> दुसरी कशाला?
इस्त्री करून दे.
हे नको, टोपीला कुठे इस्त्री करते ती काय?
दे करून दे मला.
इस्त्री होत नसते.
आहो ती ठीक आहे,
हा आई आहे सोनू, त्याचाच हे करून घे आता. काय हो बंद.
ती करेल मी.
आणि इथं परिबाईचं आता तिला म्हणलं आधी बांगड्या घालून घे, मग राहिल्या सुरलेलं आपलं करायला येतंय काय काय.
पिशवी आम्हाला बनवायला शिकायचंय बाबा, शिवलं ते काय नको आहे.
इकडे इकडे फाड.
तसं कसं होईल?
होतंय, आजी करत होती अगोदर पिशवीची.
इकडे ते आधी काय?
अं, काय तर.
हे झालं का परी? पटकन बांगड्या घाल, दहा वाजले आहेत.
हा.
कसे साळू माळू तयार झाले. आणि हे जे ब्लाऊज आहे ते मी शिवलेलं आहे. तर सईचा ब्लाऊज आता परला बसतोय. तर असंच लेसचं डिझाईन केलेलं मी, तर अगदी छान बसले. नकर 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 हा नकर. तुझं फायनल लुक बाहेर कट्ट्यावरती दाखव. घरात अंधार अंधार झालाय सगळं. तर बघ बांगड्या कामाला आले का नाही?
दीदीच्या इथे.
होय की दीदीच्या.
माझ्या पसंत नाही का तुम्हाला? पसंत आहे त्या.
होय बर बर, हात लावू नको. तर हे बघा परीचं हेअरस्टाईल असं केलंय. तर निम्म परीनं केलं मी, फक्त बांधले पोनी आणि त्याला असं बुचडा. तर हे पुढचं परीनं केलंय. डोकं बघा मी खाली सोडलं ते छोटे छोटे केस, पण तिनं शंभर पिना लावली. तर तिचं तिचं ऍडजस्टमेंट केलंय. तर हा ब्लाऊज हो का मी शिवलेला, मग अशी अंधारात दिसत नव्हता हॉलमध्ये, बेडरूममध्ये. तर सईचं ब्लाऊज आता परला बरोबर येतोय.
हा.
काष्टा साडी असं घातलंय मी. कसं घातलंय हे नक्की सांगा. आज साईचं आजीचं ते पिशवीचं चाललंय त्यांचं काय, तर काय माझ्याकडं आहे परीचं. तर ह्या बांगड्या आल्या कामाला. तर हे बघा एवढं बघ भरपूर बांगड्या आणि शेतकरी झाल्या परी. खुरपं देऊ काय? हा. आणि दोरी उडीची पण स्पर्धा आहे आणि तिला साधे पण कपडे दिले मी. जसं की बघा तिचं सगळं झालं की आवरून घे म्हणलं तुझं तुझं. दिवसभर मुलांना कम्फर्टेबल वाटत नाही आणि वातावरण. इथं आम्हाला साडी नको नको कसं वाटतंय. ह्याला ह्याला बघा ह्याला. हा दप्तर सांभाळते का डब्बा सांभाळते काय? बाबाला घेऊन जा जाताना शाळेला. हा चावी आणा जावा. आणि आजचं वातावरण का. तर सईपरी गेल्यानंतर मला भांडी घासायची आणि बागेतला हा कचरा ना ठोक ठोक सकाळी मी झाडून घेतले. तर आणखीन एकदा आता क्लिअर झाडायचं आणि हा कचरा पूर्ण गोळा करून टाकून यायचं. हे बघा दररोज क्लीन केलं, दररोज हाय असंच होतंय. सकाळी झाडून परत एवढं पाला पडलंय. हे सगळा पाला झाडून घ्यायचा आहे मला. आणि इथलं सगळं मी क्लिअर केलाय सकाळ सकाळी. पाला खूप पाला असं पडतोय. हे बघा वेल कशाचा ओळखा आणि मला सांगा किती मोठं झालंय ह्याची पानं. तर बरेच जण मला म्हणते हे नक्की कशाचं झाड आहे. तर पाऊस इतका आहे.
ह्याच्यापेक्षा वर लय मोठी मोठी पान आहेत.
होय की मोठे मोठे आले ते पानं. आणि तिची पिशवी तयार आहे. आजीनं फाडून दिलं, बाबाने इस्त्री करून दिलं. काय बाई सगळे घरदार राबतय हे लकी. ए बाई बसायला येईल का तुला? <laughs> हा
हा? नाही, तेच आहे.
अय्यो बसले की सहज. <laughs> अ तीन पिन आहे त्या, व्यवस्थित काढायचं.
हलकी साडी. हा. Bye bye Lucky, bye Lucky, Lucky.
हा जा Lucky bye कर, दीदीला बाय कर.
खूप दुर्डी जे विणलेला त्या कारागीर विणलेला ही असते ती वस्तू कमी करून घ्यायचं नाही पैसे म्हणत्या. सूप दुर्डी विणलेला असते ना लाकडी ह्याच्यापासनं आपलं काड्यापासनं, त्याला कमी दर करून मागायचं नाही म्हणते परी ही. त्याला
कोण कोण विणलेलं असतं?
अगं
जवळ आजीला ऐकू ना.
आज आमच्या शाळेत एक आजी आलत्या, त्या सूप ती विणत होत्या, ती दाखवायला आलत्या आम्हाला.
हा. हा.
मग त्या सर म्हणले की यांना एक तास लागतो एक सुपली दुरडी करायला.
बर.
त्याला कलर नीट केलता. आधी आम्हाला असं साड्या अशा उभ्या होत्या, पाच मिनिटात त्यांनी पूर्ण तयार केली.
त्या काय म्हणते त्या त्यांना ती झाड हुडकून आणायचं, झाडाची सालं काढायची, काड्या बनवायच्या, त्याला भिजवायचं.
किती कितीला? एकशे पन्नास, दोनशे, अजून एकशे चार, शंभर, सत्तर आणि पन्नास.
परीचं काय म्हणणं माहितीये का, मला म्हणते तू कधी सूप दुर्डे घेताना कमी किंमत करून घेऊ नको, का तर त्याची मेहनत त्यांना लय जाते म्हणते.
बर.
बघा काय चांगली गोष्ट आहे. तर हा लकी निवांत बसलाय आणि पाणी आलंय ना नळाला, वरती पाणी चढवायचं चाल.
नवरा फिरायला गेलाय ग.
तर वर चालले, हे गेलेत पुढं. अरे गेट खोल के, लकी वर जातोय म्हणून बंदोबस्त केलोय आम्ही लकीसाठी. बाबा आलेत काय वर?
हा, आतनं जातोय.
होय आलं का नाही भरत? किती? अरे बापरे, पंधरा दिवस झालं पाणी आलं नव्हतं ना आपल्याला, तर कवरच होय ना अजिबात. हे बघा कोकणातल्यासारखं पावसान सगळं भिजून कलरच चेंज झालाय आपल्या गच्चीचा पूर्ण. तुम्ही पण वरनं गेला का ह्याच्यावरनं? ह्याच्यावरनं आले का? तर मी चहा पीत पीतच वर आले. दोन्ही काम चालू आहेत.
तीन चार तीन चार कार्यक्रम होते.
किती वाजता झालं पण मधल्या सुट्टीपर्यंत झालं?
नाही कपडे किती वाजता बदलली तो?
कपडे किती वाजता बदलले?
कपडे जेवणाची वेळ झाल्यावर एक कार्यक्रम होता, त्याच्यानंतर
होय.
बरं झालं बाई काढलंस. अवघडल्यासारखं झालं का?
नाही, काहीच नाही.
नाही ना? हो तसंच पाणी बघा, कळायचं नाही मोटर हे व्हायची हाय ना. तर आपले बघा पावसाळी वातावरण. होय हो, ते पत्र्यावरची घाण काढून घ्यायला पाहिजे. आणि हे हाय नाही सगळं पत्र्याला टच व्हायला लागलंय. हो का, हे हे सगळं पत्र्याला टच व्हायला लागलंय, गंजून जाईल हो का. ते सीताफळ तर हे बघा पूर्ण ते पत्र्यावर आहे, कसं व्हायचं सांगा.
हम्म.
हे बघा हे सगळं, अरे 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 रामफळ तर पूर्ण झाकाळून गेलंय पत्र्याला.
काय?
तर ही पालं ते जे पडले ना, मी काय म्हणते सगळं झाडून घ्यावं, कारण की गंज चढेल. ठीक आहे, पावसाचं पाणी जे टिपकतंय ना काय त्याच्यानं गंज चढतंय.
हम्म. ते काढू मग, काढू येते परत.
हम्म परूला चढवा लाग आ अरे पण आपल्या जेवढं हातात आहे तेवढं करायचं.
काढले परत, परत पडणार आहे ते.
हे सगळं काढून घ्यावं म्हणते मी.
तू काय करून आणले? तर सईनं हा
बहिणी म्हणल्या अ, तुम्हाला येत असलं तर करा, नाही तर राहू द्या.
हा
मग शिवायला मला येत होतं, तर मी अशी केलं आणि वर तेवढं बंद राहिलं.
<laughs> आजीने टोपी उसवून दिली, बाबाने टोपीला प्रेस केला आणि सई बहीण अशी टोपीचा पिशवी तयार केले आणि ह्याच्यावरती छान असं स्माइलीच म्हणू आहे का आपली.
हा,
<laughs> आणि हे काय चिटकवलेस?
ही असे स्प्रिंकल्स होते ना माझ्याकडे.
छान आले पिशवी. तर सईची पिशवी कशी आले सांगा.
आणि आई मी पहिल्यांदाच शिवली, कशी आली?
हा मला तर छान वाटले बाबा.
बहिणींना पण आवडली. बहिणी शिकवली नव्हती ना बाई, दाखवायला गेलं.
आवडल्या बाईंना <laughs> सगळ्यांनी तयार.
हा.
संध्याकाळचे वाजलेत आठ. तर सारा स्वयंपाक झाला, चपाती, भाकरी, भाजी, दूध तापवायला ठेवले आणि छान असं बटाट्याचा रस्सा केलाय. आणि ह्यांचं आज जेवण नाही आहे, तर आषाढ महिना बोकडं असतात ना आमच्या इकडे गावाकडं, तर हे गेले जेवायला आणि हसून हसून पोट दुखतंय इतकं छान आईंच्यात आणि ह्यांच्यात मी असं एक छोटीशी काय म्हणतात त्याला गोड भांडण लावलेली, ते एकदम मला हसू येते, ते तुम्हाला उद्या परत सांगते. तर बाहेर माझ्या सुद्धा जाऊबाई वगैरे आलेत बोलवायला. तर छान बटाट्याचा रस्सा सुद्धा बनवलाय आमच्या दोघींपुरतं. साईपरी तर जेवण घेतलेत. अख्खा मसूर आवडतो, अख्खा मसूर दोघी खाल्ले. हे बघा अगदी सरबरीत असं बटाटा बनवलंय, बटाट्याचा रस्सा आणि इकडं दूध आणि भाकरी चपात्या दोन्ही सुद्धा मी बनवून घेतले.
आजच्या दिवशी दोन कार्यक्रम होते, जसं की एक मोठा बर्थडे होता आणि साखरपुडा. शेवटी भावकीच्याच कामाला मी आले, जसं की साखरपुड्याला संध्याकाळचे वाजले होते बरोबर आठ साडेआठ आणि खूप उशीर झाला घरी यायला, दहा वाजले आणि सकाळची शाळा पण होती, त्यामुळे मी गडबड करून पण आले बरं का. तर साखरपुड्याला ना तर पाच बायका ओटी भरायच्या असतात, हळदी कुंकू लावायचं असतात. तर मीच घेतलं पहिलं लावायला, आम्ही पाच बायका आलेलो तिथे. तर वटीला आपलं एक एक फळ आणि जे काय आपलं ओटीचं सामान आहे, जसं की तांदूळ वगैरे ओटी भरून घेतो, फोटोशूट वगैरे चालूच होतं. आणि साखरपुडा म्हटल्यानंतर ना उद्या त्यांचं लग्न होतं, लग्ना दिवशी खूप गोंधळ होईल म्हणून आदल्या दिवशी रात्रीचाच अचानक साखरपुडा घेतलेला होता. तर साखरपुडा म्हणले की गारवा डबा वगैरे सोडायचा असतो, जसं की पाच बायका हळदी कुंकू लावून वगैरे आम्ही डबा सोडत असतो. तर म्हणजे खूप छान वाटत होतं. संध्याकाळचं गार हवा, नेमकं पाऊस वगैरे थांबलेला होता, त्यामुळे ना काही वाटत नव्हतं. डबा सोडायचा मान सुद्धा दिला होता आम्हा सगळ्यांना. तर मी पण उखाणा घेतलेला, चला म्हटलं उखाणा तुमच्याशी पण शेअर करते. व्हॉइस ओव्हर का देते, इतकी गडबड गोंधळ होती ना, क्लिअर आवाज येत नव्हता. तर चला तुमच्याशी शेअर करते. तर हे नाव घेतलेलं, साता समुद्रापलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, साता समुद्रापलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, संदीप रावांचं नाव घेते सुखी आहे सासरी. तर परीच आजचा मेकअप, काष्टा साडी कसं वाटलं हे नक्की सांगा बरं का. आणि आजचा दिवस असाच गेला, खूप गडबडीचा गेला. आज एक दोन तीन कार्यक्रम होते, प्रत्येक ठिकाणचं कमी शूट घेतलं नाही. जसं की एक बर्थडे पार्टी पण होती, तिथं का आम्ही गेलोच नाही. ह्या लग्नाच्या इथंच घरी दोन तीन वेळा हळदी कुंकवाला आलो. परत आपलं सईपरीचं आवरणं, जसं की आपलं गार्डनमधलं घरचं, असा पूर्ण दिवस कसा जातोय निघून कळतच नाही. कसा वाटला आजचा ब्लॉग हे नक्की सांगा बरं का. आणि सईपरीला इतके छान छान प्रेम देता, इतकं मस्त कमेंट देता.
खूप छान वाटते बरं का ऐकायला. कधी कधी सईपरी पण वाचतात, आई तर वाचतात वाचतात आणि माझी आईसुद्धा तिथे वाचते. असं असं की फोन करून सांगते की अशी तुला असं कमेंट आले, तसं कमेंट आले. खूप छान वाटतं हे ऐकून. चला, इथेच आपलं ब्लॉगचा एंड करणार आहे. बाय.